माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वेणुघर, गुरसाळे, तालुका पंढरपूर, जिल्हा solapur कारखान्याच्या तीन गोडाऊनला दी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अधिकाऱ्यांनी शुक्रवारी सील केले आहेत. वेणुघर, गुरसाळे, तालुका पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना लिमिटेड मालमत्ता साखरसाठा ताबा the Maharashtra State Cooperative Bank Limited, Mumbai यांच्यामार्फत प्राधिकृत अधिकारी कैलास नामदेव घनवट, प्रादेशिक कार्यालय पुणे यांनी सिक्युरिटायझेशन कायदा दोन हजार दोन कलम तेरा ऑब्लिक चार अन्वये तसेच डी आर टी कोर्ट पुणे दावा क्रमांक एस ए बासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये माननीय कोर्टाने दी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या सरफेसी कायद्यान्वये कारखान्याच्या मालमत्ता जप्ती अनुषंगाने दिलेला स्टे उठवल्यापासून व पूरक नियमाप्रमाणे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ताबा घेतला आहे. सर्व कर्जदार व आम जनते सूचित करण्यात येते की सदर उपरोक्त कारखान्याच्या मालमत्तेचा कोणाचाही व कुठल्याही प्रकारचा हस्तांतर, तबलीचा, विक्रीचा व्यवहार करू नये. अशा प्रकारचे व्यवहार केल्यास ते बेकायदेशीर ठरतील याची नोंद घ्यावी, असे दी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेचे प्राधिकृत अधिकारी कैलास नामदेव घनवट यांनी आवाहन केले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.